नमस्कार, तुम्ही पाहताय आज मराठी. पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
अहमदनगर आणि बीड जिल्ह्यात बिबट्यांचा अक्षरशः धुमाकूळ. अहिल्यानगर आणि आष्टी तालुक्यात मिळून तब्बल एक हजार बिबटे फिरत असल्याचा गंभीर अंदाज व्यक्त केला जातोय. अहमदनगर जिल्ह्यातच सध्या नऊशे बिबटे फिरत आहेत. मानवी वस्तीत घुसलेल्या बिबट्याने मागील काही दिवसात सहा जणांचा मृत्यू आणि सहा जण जखमी झालेत. बिबट्यांना पकडण्यासाठी वनविभागाने तीनशे पिंजरे उभारले असून आणखी शंभर पिंजऱ्यांची मागणी केली आहे. संगमनेर, राहुरी आणि अहिल्यानगर वनपरिक्षेत्रात तीन थर्मल ड्रोन तैनात आहेत. राहुरी, कोपरगाव, संगमनेर, पारनेर, टाकळी, ढोकेश्वर ही ठिकाणं बिबट्यांची हॉटस्पॉट क्षेत्र घोषित करण्यात आली आहेत. गेल्या तीन वर्षात अहमदनगर जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यात सोळा नागरिकांचा मृत्यू झाला असून त्यांच्या कुटुंबांना तीन कोटी पासष्ट लाखांची मदत देण्यात आली आहे. जखमी शहाऐंशी नागरिकांना चाळीस लाख एकोणतीस हजारांची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. आणि या वाढत्या वावराचा थेट परिणाम आता बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यावरही दिसू लागलाय. आष्टी तालुक्यात सध्या सुमारे शंभर बिबट्यांचा वावर असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. मागील तीन वर्षात इथेही तीन जणांचा मृत्यू बिबट्यांच्या हल्ल्यात झाला आहे. अहिल्यानगर आणि आष्टी दोन्ही तालुक्यात भीतीचं वातावरण असून नागरिकांची एकच मागणी, तात्काळ आणि प्रभावी उपाययोजना करा.
अशाच बातम्या पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा आज मराठी.